तर आज एक आपल्या चांगल्या ताईच्या कमेंटचे मला उत्तर द्यायचंय. तर बघू शकताय तुम्ही, पहिलं ते कमेंट बघू शकताय. ताईची कमेंट काय आहे? तर ताई बोलताय की ताई, तुम्ही पूर्ण रेसिपी तर दाखवलीच नाहीये चिकन पुलावची. तर सांगायची गोष्ट ताई, सॉरी सॉरी बरं का, मी थोडंफार जेवढं होतं का तेवढं दाखवलं बरं का. आणि मला भूक लागले होते म्हणून आहे ना मी पटापटा करून सैन्य जेवढी केली तेवढी दाखवली. तर तरी पण मी तुमच्यासाठी खास स्पेशल मी रविवारी चिकन पुलाव बनवणार आणि तो पण चुलीवर, आणि पूर्ण रेसिपी तुम्हाला संगीता प्रोडक्शनवर टाकणार. तर thank you so much ताई, धन्यवाद, तुम्ही मला एवढी छान कमेंट टाकली आणि धन्यवाद तुमच्या कमेंटबद्दल. आणि तुम्ही एवढे आमचे व्हिडिओ बघताय, छान छान म्हणजे कमेंट टाकताय, तर खरंच thank you. आणि सॉरी बरं का की मी तुम्हाला पूर्ण रेसिपी नाही दाखवली, <laughs> पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते की. <laughs> Oh my God.